ते बोलले असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांजवळ बोलले असतील, त्यावेळेला सुद्धा त्यांची याच पद्धतीची ठाम भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ओबीसी समाजाला आरक्षणला धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे. <clears throat> हे जे वक्तव्य आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. मी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ या विषयावरती बोलणार आहे, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून. संजय गायकवाडांना त्यांच्या भावना मांडण्याचा लोकशाहीमध्ये जरूर अधिकार राहू शकतो, पण ज्या भाषेमध्ये त्यांनी त्या भावना व्यक्त केल्यात, महायुतीमध्ये सोबत काम करत असताना अशा पद्धतीची भाषा ही काही योग्य नाही असं माझं स्पष्टपणाचं त्या ठिकाणी मत आहे. आणि म्हणूनच मी मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा विनंती करणार आहे की त्यांनी या संदर्भामध्ये योग्य ती दखल नोंद त्या बाबतीमध्ये घ्यावी आणि उचित कारवाई त्या संदर्भातली त्या ठिकाणी करावी.
नाही, पण एखाद्या मंत्र्यासंदर्भात अशा प्रकारची शब्दांचा वापर करणे आणि जातीगत उल्लेख करून अशा प्रकारे त्यांना चेतावणी देणे, याकडे कसं बघता सर आपण?
नाही, मी मगाशीच म्हटलं की हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी तर आहेच, पण माझ्यासाठी संतापजनक सुद्धा आहे आणि म्हणूनच या साऱ्याची गांभीर्याने नोंद माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली पाहिजे. मी ते म्हटलं की संजय गायकवाडांना बोलण्याचा जरूर अधिकार आहे, परंतु ज्या भाषेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे. आणि भुजबळांनी कधीच मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलेला नाही, त्यांची ठाम भूमिका आहे. उलट त्यांनी मांडलेली भूमिकेबद्दल सुद्धा अनेक वेळेला माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा सर्व सरकार असेल, यांची स्पष्टपणाची भूमिका आहे की मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ते देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सुद्धा सरकारच्या वतीने वारंवार त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं असताना सुद्धा अशा पद्धतीची वक्तव्य ही अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी आहे.
आमदार असो, काही नेते असो, एकरी भाषेमध्ये छगन भुजबळ यांचा उल्लेख करतात. त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांचं मंत्रिमंडळ असो किंवा आमदारावरती कंट्रोल नाही असं दिसतंय यामधून.
आणि सोबतच दुजाभाव वा- वा- दिसतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारासंदर्भात.
नाही, मी आज या बाबतीमध्ये अधिक काय बोलू इच्छित नाही, परंतु मी एवढंच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास नम्रपणाने आणू इच्छितो आहे की हे वक्तव्य अत्यंत संतापजनक आणि दुर्दैवी आहे.
मुख्यमंत्र्यांचं कंट्रोल नाही.
या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई त्यांच्याकडनं अपेक्षित आहे.
तटकरे साहेब, भुजबळ एकटे पडलेत असं वाटतं का या सगळ्यामध्ये?
नाही, भुजबळ भुजबळांच्या पद्धतीने गेले अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करत आलो, ते त्यांची भूमिका वेळोवेळी स्पष्ट करत आलेत आणि म्हणून त्याच्यामुळे ते एकटे पडले आहेत असं म्हणण्याचं काही कारण मला वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे की जी वारंवार प्रदेशाध्यक्ष यांना ते मी मांडली की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. दोन वेळेला ते आरक्षण कायद्याच्या कसोटीवरती टिकलं नाही, यावेळेला दिलं जात असताना ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री आणि राज्य सरकार कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण देण्याचा युद्धपातळीवरती प्रयत्न करतायत ते निश्चितच अभिमानास्पद त्या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून सरकार त्या ठिकाणी पावलं उचलत आहे. पण ते दिलं जात असतानाच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही सुद्धा बाब वारंवार सरकारकडून आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडनं नेहमी स्पष्ट त्या ठिकाणी केली गेलेली आहे.
मुख्यमंत्री एकीकडे आरक्षण दिल्यामुळे किंवा जी आर काढल्यामुळे जल्लोष साजरा करतायत, तर दुसरीकडे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे मंत्रिमंडळामधले मंत्री आहेत, ते बाहेर येऊन नाराजीचा सूर आवळतायत. तर मला एक सांगा की मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये किंवा सरकार जे निर्णय घेते त्याच्यावर भुजबळांची नापसंती का?
नाही, एक असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय त्या दिवशी जरांगे पाटलांना भेटले, ते सुद्धा आवश्यकच होतं, कारण मुख्यमंत्र्यांची एकंदरीत सामंजस्याची भूमिका राज्यामध्ये सर्व घटकांच्यामध्ये एक तऱ्हेचा विश्वास निर्माण केला गेला पाहिजे या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पावलं उचलत आहेत. त्या विशिष्ट अधिसूचनेच्या बाबतीमध्ये भुजबळांच्या भावना ज्या काय त्या भुजबळांनी व्यक्त त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही परस्पर विरोधी आहे असं काय मी मानण्याचं काही कारण नाही. काल मंत्रिमंडळाची बैठक दुर्दैवाने विधानसभा ज्येष्ठ सदस्य अनिल बाबर यांच्या दुर्दैवी निधनाच्यामुळे स्थगित झाली. काल जर काय बैठक झाली असती तर मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा भुजबळ साहेब यांची सुद्धा कदाचित एकत्रित चर्चा होऊ शकली असती, ती उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होऊ शकेल.
जितेंद्र आव्हाड म्हणतायत की भुजबळांनी राजीनामा द्यायला पाहिजे, जर ते नाराज असतील तर सरकारमधून बाहेर पडावं.
आव्हाडांच्या फु आव्हाडांच्या फुकट सल्ल्याची आम्हाला कोणालाच गरज नाही आणि त्यांनी आम्हाला फुकट सल्ले देऊ नयेत. त्यांनी त्यांच्या पक्षाचं आणि त्यांच्याबद्दलचं जे काय असेल ते ते बघावं.
काल आपण राम रामनाथ कोविंद यांची भेट घेतली वन नेशन या संदर्भात आणि या पक्षाच्या वतीनं प्रफुल्ल पटेल आणि आपण जाऊन त्यांनी भेट घेऊन त्यांना भूमिका देखील सांगितली.
तटकरे साहेब
काय भूमिका आहे पक्षाची?
वन नेशन वन इलेक्शन या संदर्भामध्ये माजी राष्ट्रपती महामहिम रामनाथ कोविंद साहेब यांच्या अध्यक्षतेखालीची कमिटी भेटलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आणि आदरणीय प्रफुल्ल पटेल जे आमचे कार्याध्यक्ष आहेत आम्ही भेटलो. पक्षाची भूमिका हीच आहे की या संबंध सरकारने जो काही निर्णय त्या ठिकाणी घेण्या घेतलेला आहे त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही काय आमचं म्हणणं निवेदनाच्या मार्फत कोविंद साहेबांच्याकडे त्या ठिकाणी मांडलेलं आहे.
सर
राज्यसभेची निवडणूक होत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून चर्चा आहे काही लोकांच्या नावाची, त्यात तुमचंही नाव आहे, पार्थ पवारांचं नाव आहे, काय वास्तविकता आहे?
नाही, या संदर्भामध्ये आमची काही चर्चा झाली नाही, परंतु आमचं सर्वोच्च जे काही आमची कमिटी आहे ती त्या संदर्भामध्ये कोर ग्रुप जो आहे तो लवकरच या संदर्भामध्ये बसेल आणि त्या बाबतीमधला निर्णय त्या ठिकाणी होईल.
तटकरे साहेब, मुंबई महानगरपालिकेमध्ये जे शिंदे गटामध्ये माजी नगरसेवक गेलेले आहेत त्यांच्यावरती कोटींचा निधी दिला गेलेला आहे, पण बाकीच्या नगरसेवकांना मात्र निधी दिला गेलेला नाही. दुजाभाव होतोय अशी एक टीका होते वारंवार, म्हणजे शिंदे गटात गेले की निधी मिळतो.
सरकार किंवा महापालिका या बाबतीमध्ये मी काय वक्तव्य करणार नाही. पक्ष संघटन आणि मग राजकीय प्रश्न आहे त्या बाबतीमध्ये मी जरूर माझ्या भावना व्यक्त करेन. धन्यवाद.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.